आणि आता शेवटाकडे येऊया आपण. सुरुवात तुम्ही केली, there is will, there is way.
There is will.
आणि विलचे वेज काय आहेत will बनवण्याचे, ते आता तुम्ही सांगितले. आणखी काय अशी महत्वाची गोष्ट आहे की जी प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवी असं तुम्हाला जाता जाता सांगायचं?
Will केल्यानंतर, इच्छापत्र तयार केल्यानंतर इच्छापत्राच्या काही प्रती नक्की काढायला हव्यात. त्या प्रती एक स्वतःकडे असायला हवी, एक तुमच्या वकिलाकडे असायला हवी, जर तुमच्याकडे वकील असेल तर. तुम्ही एक प्रत साधारणपणे ज्या व्यक्तींना तुम्ही नॉमिनेट केलं आहे त्यांच्यापर्यंत पण एक प्रत देऊन ठेवायला हवी. तुम्हाला असं वाटत असेल की ते आत्ताच वाचतील त्या विलला आणि मग त्यांच्या मनामध्ये मोह निर्माण होईल, तर तुम्ही त्या सील पॅक प्रती त्यांना देऊ शकता आणि त्यांना सांगू शकता की माझ्या नंतर ह्या विलचं तुम्ही वाचन करा, त्याच्या अगोदर हे वाचन करायचं कारण नाही. कारण जर मला असं वाटलं तर मला will बदलायची आहे तर मी बदलणार आणि मग तुमच्या मनामध्ये वेगळे प्रश्न निर्माण होतील. त्यामुळं तुम्ही जेव्हा जेव्हा पण will कराल त्या किमान 2-3 प्रती तयार करून योग्य व्यक्तींपर्यंत त्या प्रती ठेवा आणि त्याचा एक सिक्रेसी तुम्ही पाळली पाहिजे, कारण तुमच्या व्यतिरिक्त ते कोणाला कळलं नाही पाहिजे. कारण जर तुम्ही काय केलं आहे हे जर इतरांना कळलं आणि त्यातनं कदाचित तुमच्याही जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे त्याचं सिक्रेसी ही तुमच्या ठराविक विश्वासू लोकांपर्यंतच असायला हवी, त्याच्या प्रती त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवलंच पाहिजे असं नाही.
नाही.
तर मित्रांनो, या होत्या wealthful gappa आणि एक अतिशय महत्वाचा आणि तितकाच जिव्हाळ्याचा विषय आज त्याच्यावरती संदीप सरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं. आणि will अर्थात इच्छापत्र, त्याची आवश्यकता, त्याचे फायदे तोटे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते करण्याची योग्य वेळ यावरती खूप छान मार्गदर्शन केलं. सर, पुन्हा एकदा आपण भेटूया नवीन विषय घेऊन.
धन्यवाद.
धन्यवाद.